नमस्कार मित्रांनो, मी सुदीप तुमचं स्वागत करतोय का जनरलच्या व्हिडिओमध्ये. तर या तर सुटला लिंगनूर केसरी जनरल अ गट. तर त्यामध्ये आता एक लागलाय उजवीचा अजिंक्य कोपर्डे यांचा लिंगनूर राजा, डावीचा राजूदा पाटील यांचा ब्रेक फेल बैज्या, गाडीवान गॅस्कुदादा दानोळी. 2 नंबरला तर रमेश नाना यांची घरची जोडणा, उजवीचा आहे तो सुलतान आणि डावीचा आहे राम्या, गाडीवान सागर. 3 नंबरला बंडाभाऊ बे यांची घरची जोडणा, उजवीचा फायटर सोन्या, डावीचा नाग्या. 4 नंबरला आता लागलाय तो रावसाहेब मेटकर साहेब यांचा उजवीचा सांगोला आणि डावीचा दानवाड काळ. 5ला आता लागलाय कळंबा चिमण्या आणि डावीचा बाशिंग बोरा. 6ला आता ही सायलेंट वशी आणि RX पाहिजे गाडी गेली. 7ला गेली शिपूरची गाडी. 8ला गेली तांबडा हरण्याची आणि चिमण्याची गाडी गेली, सराटी चिमण्या. 9ला गेली गजाची गाडी गेली, शिरूर गजा आणि घालवाड सोन्या. 10ला आता ही लिंगनूर राजा, लिंगनूर रावण आणि तेजा आहेत, वेल्डिंग तेजा. तर त्यामध्ये गाडीवान आहेत संतू काका पांढरे आहेत गाडीवान. आता पुढच्या गाडीत आहेत रावदादा. तर रावदादाची गाडी आणायला त्यातला डावीचा बैल होता बाळूदादा हजारे यांचा गजा होता आणि उजवीचा होता तो घालवाड सोन्या होता. तर त्याच्या पुढे जी गाडी पळाली ते सराटी चिमण्याची गाडी आहे बघा, सतीच्या पान आल्यात. तर उजवीचा आहे विजोदा लेंडवे यांचा सराटी चिमण्या आणि डावीचा आहे प्रकाशदा देवकाते यांचा तांबडा हरण्या. त्याच्या पुढे जी गाडी पाहिली ती शिपूर शिवाय यांची घरची जोडणा, त्यामध्ये गाडीवान आहेत संजू अण्णा बेळंकीचं. तर ही आता गजाची आणि फायटर सोन्याची गाडी पळाली, ती रावदादा गाडी आणतात. आणि त्याच्या पुढे आता ही तांबडा हरण्याची गाडी आहे. आणि त्या पलीकडे जाता पिवळा शर्ट बसलेली गाडी आहे बघा, उजवीचा आहे रावसाहेब मेटकर साहेब यांचा सांगोल राजा आणि डावीचा प्रकाशदादा पाटील यांचं दानवाड काळ. तर त्यामध्ये गाडीवान आहेत विजू खांडेकर. या गाड्या सगळ्या आता पांदीत पडल्यात. आता बघूया क्रम कसा कसा लागतोय काय. तर मित्रांनो, मैदान हे एक नंबर असं झालं, कुठल्याही प्रकारची बॅटरी, मेजॉरिटी किंवा मोटरसायकल सकट नव्हती. त्याबद्दल कमिटीचं मनापासून आभार आहे, कारण जसं त्यांनी मुलाखतीत बोललेलं तसं त्यांनी करून दाखवलं. आणि कसं होतंय, काय काय मुलाखतीमध्ये कमिटी मोठं मोठं बोलत्या आणि तसं कमिटीकडनं होत नाही. त्याबद्दल खरंच विशेष आभार आहे कमिटीचं. आणि इथनं पुढं अशीच मैदान व्हावीत हीच इच्छा आहे. तर या आता गाडी पळाल्या बघा आपल्या पुढे संतू काका आणायला लागल्यात. उजवीचा आहे रावण, अजिंक्य कोपर्डे यांचा रावण आणि तेजा घरची जोडणा. त्यापुढं रावदादा होतं. तर पलीकडनं सतीश आप्पांचा पण प्रयत्न चालू होतं. आता बंडाभाऊ गाडी आणायला ती उजवीचा होता कळंबा चिमण्या होता, अरुण टोपकर साहेब यांचा उजवीचा आणि डावीचा होता तो बाशिंग बोरा होता बोबनाळे बंधू यांचा. तर आता ही आता ब्रेकफेलची गाडी पाहिली एकला लिंगनूर राजा आणि ब्रेकफेल, अजिंक्य कोपर्डे यांचा लिंगनूर राजा आणि डावीचा तो राजूदादा यांचा ब्रेकफेल पाहिजे, गाडीवान गॅसकुदादा आहेत. तर तिने लागल्यात प्रयत्न करायला, गाडी फॉल व्हायला नको म्हणून प्रयत्न आटोकाट चालूच होतात. कारण पुढे एक मातीचा ढीग होता, त्या मातीच्या ढिगाच्या अलीकडे गेली तर गाडी फॉल झाली असती आणि गाडी कॅन्सल झाली असती, त्यामुळे चांगली पळतील गाडी. तर आता अनेकदा आपण क्रम सांगतो, कारण गाडी आता डांबरीवर पडणार आहे त्या ढिगाला वळसा मारून, जिथं आदतचा कलर होता.
तर आता एकला हाय असं ब्रेक फेल आणि राजा आहेत, लिंगनूर राजा आणि ब्रेक फेल बैजा. 2 नंबरला RX बैजा आणि सायलेंट वशा होती, त्यामध्ये गाडीवर होतं संभादादा होतं. ही 2 नंबरची आता पिवळ्या पक्कीची गाडी. 3ला आता भुजारनाग आणि फायटर सोन्या आहेत, बंडाभाऊ असबे यांची घरी जोडणार तुकाराम होतात गाडी. 4ला आता हे रमेश नानांचा सुलतान आणि रामे गेला, सागर होता. 5ला तो बाशिंग बावरा आणि चिमण्या गेला, बंडाभाऊ होतं. 6ला आता हे तांबडा हरण्या आणि विजू सराटे यांचा चिमण्या गेला, विजूदादा. आता 7ला गेला दानवाड काळ आणि सांगोल राजा. 8ला शिपूरची गाडी गेली. आता 9ला संतू काका गेलं, रावण आणि तेजा. आणि 10ला आता गेली बावदांची गाडी, तर त्यामध्ये रावदादा होतच. तर आता गाड्या या डांबरीवर पडल्यात. आता बघूया गाड्या आता क्रम नेमका कसा कसा असतोय, कलरला कोण जाते, कलर घेऊन कोण लागते पहिला ते. तर या गाड्या आता कलरच्या माळात पडल्यात. तर आता बघूया गाड्या आता कलर पहिला कोण घेते. जिथनं जर आपण मोटरसायकल मागच ठेवलेली कलरला, कारण परत ना तिथं आणि पब्लिकाचं खोळंबा व्हायला नको, उगीच आपल्यामुळे गाडीचा खोळंबा नको म्हणून. तरी आता रावदादा आणि संतुका काय आहेत बघायचं पुढंच, त्यांच्यात आता ही फाईट लागते बघा. पॉवर स्टेअरिंगत गाडी काढून घेतली बाजूला रावदादांनी आणि क्रॉस घातला गाडीला पुढच्या. त्या पुढंच आता संजू अण्णा होतं बेळंकीचं, शिवादादा यांची घरची जोडणं पळाती शिपूर शिवा यांची. त्या पुढं आता सांगोल राजा आणि दानवाड काळ पळातं, प्रकाशदादा यांचा दानवाड काळ होतं डावीचा आणि उजवी रावसाहेब दादा यांचा सांगोला राजा होता उजवीचा. आता त्याच्या पुढं गाडी होती तांबड्याची गाडी होती, तांबडा हरण्या होतं. प्रकाशदादा देवकाते यांचा तांबडा हरण्या डावीचा आणि उजवीचा होता विजयदादा लेंडवे यांचा सराटी चिमण्या होता. त्यामध्ये गाडीवान सतीश आप्पा होतं. तर गाडी त्याच्या पुढंच बंडाभाऊ होतं बघा, चिमण्या आणि बाशिंग बोऱ्याची गाडी होती. ही आता फाट लागल्या बघा दानवाड काळा आणि रावदादांच्या गाडीमध्ये गजाच्या. तर बाळूदादांचा गजा होता डावीचा, मग काय सांगितलं त्याप्रमाणे. ह्या आता गाड्या कलरला गेल्यात, पण पब्लिक लय होते त्यामुळे आपण मागच थांबलो. तर ही आता एकला कलर घेऊन लागलाय, ब्रेक फेल पाहिजे लागलाय आणि उजवीचा आहे तो लिंगनूर राजा. तर आता बघूया 2 नंबरला. 2 नंबरला आता लागलाय सायलेंट वशा उजवीचा, युवराज दादा यांचा सायलेंट वशा आणि संभाजीदादा यांचा RX बैजा डावीचा. तर त्यामध्ये गाडीवर संभादादा होतं. तर आता परत ना ती गाडी एकला लागल्या, 2ला आता बाशिंग बोरा आणि चिमण्याची गाडी लागल्या. तर आता ह्या गाड्या 4च गाड्या सुट्ट्या आल्या, ह्या 4-5 गाड्या ह्या सुट्ट्या आहेत बघा पुढं. कारण मागच्या गाड्यांचा जरा खोळंबा झाला, त्यामध्ये बुजार नाग्या असू दे, परत न रमेश नानांचं सुलतान असू दे, अनेक चांगल्या चांगल्या गाड्यांचा खोळंबा झाला त्यामध्ये. शिपूरच्या गाडीचा खोळंबा झाला. तर जरा पब्लिकच्या काय किरकोळ किरकोळ बुजवण्या याच्यामुळं त्यांना गाड्या एकमेकात अडकल्या आणि ह्या गाड्या तेवढ्या सुट्ट्या झाल्या. तर एकला आता हाय असं परत न बाशिंग बोर आपलं माफ करा, एकला हाय असं गेलाय आता ब्रेक फेल बैजा. 2 नंबरला सायलेंट वशाने RX बैजा. 3 नंबरला आहे बाशिंग बोरा आणि चिमण्या. 4 नंबरला बाळूदांचा गजा आणि सोन्या.
घालवाड सोन्या. आणि आता 5ला गाडी आहे ती तांबड्याची गाडी आहे, तांबडा हरण्या आणि सराटी चिमणी. आता ही गाडी आली बघा, सतीश अप्पा आहेत गाडीमध्ये. हे आता 5 गाड्या शेवटपर्यंत आल्यात पुढं. तर अनेक चांगल्या चांगल्या गाड्या खोळंबून राहिल्या, अडकाअडकी झाल्या कलरला. तर मैदान एक नंबर झालं. अशीच मैदानं चांगली चांगली व्हावी, जेणेकरून बैल मालकांना उत्साह यावा आणि प्रेक्षकांना पण उत्साह यावा. त्याबद्दल कमिटीचं खरंच अनेकदा मनापासून आभार. तर आता हे ढीग आता आदतचा ढीग वळून आता गाडी चालल्या बघा. एकला आता हाय असं ब्रेक फेलच आहे. आता ह्यात काय फारसा क्रम बदल होतोय का बघूया. 2ला आता RX ची गाडी आहे, RX बैजा आणि सायलेंट वशा. 3ला बाशिंग बवरा आणि चिमण्याची गाडी आहे. ही पिवळ्या पक्कीचं जो गाडीवान आहे संभादादा यांचं सगळं प्रयत्न चालू होतं. गाडी एकची लई काय लांब नव्हती, 10-15 फुटावर होती. गावली तर गावली बघू म्हणून. तर आता 3 नंबरला आता बाशिंग बवरा आहे, 4ला आता गजा आहे, शिरूर गजा, आणि 5ला तांबडा हरणे आणि सराटी चिमणी आहेत. ही सगळं गाडी जोरात पळालती. गाड्या काय लय अंतर ठेवून नव्हत्या, चिटकून चिटकून होत्या, कारण पुढं पांद होती, गती आपोआपच कमी येणार होती, त्यामुळे जो तो प्रयत्न करालता. तर आता 1ला हाय असंच आहे ब्रेक फेल अजून जसं सुटलंय तसंच. 2ला आता RX बैजान सायलेंट वशा, उजवीच आहे तो सायलेंट वशा आहे बघा, पिवळी पक्की मारलेली, जेणेकरून सगळ्यांना बैल ओळखावीत. आता इथे रावदादांनी पण क्रॉस घातलाय 3च्या गाडीला. तर पुढं पांद आले, आता बघू रावदादा काय करतात, कारण पांदीत जरा अडचणीचा रस्ता आहे. हाय अशी क्रॉस लागूनच चालल्या गाडी. तर मित्रांनो तुमच्या कमेंटमध्ये प्रतिक्रिया नक्कीच कळवा आपल्याला की मैदान कसं वाटलं ते. तर आता बघूया आता क्रॉस लागतोय का काय करतात. तर आता क्रॉस तर लागलायच पांदीमध्ये. आता आता अडचणीचा रस्ता आहे. आता गाडीवान बघू काय कौशल्य वापरतात, कारण आता ह्यात गाडी काढून घेतात का एकमेकाच्या मागे ठेवतात. तर गाडी आता कणा अडकलाच, तर कणा अडकून गाडी उचलून पडाल ती. तर दोघं पण प्रयत्न कराल गाडीवान की गाडी आपली बाजूला होऊन गाडी कण्यातनं निघावी आणि परत न बैलांचा खोळंबा झाला असता. तर रावदादा बंडूदांच्यात सकट फाईट लागल्या बंडाभाऊंच्यात. तर पुढं आता हाय असं RX ची गाडी पळाल्या 2 नंबरला, RX बैजे आणि सायलेंट वशाची. त्यात संभादा लागल्यात प्रयत्न करला एकची गाडी मारायसाठी, आणि गॅसकुदा पण त्यांचा प्रयत्न चालूच आहे का एकची गाडी एकलाच ठेवायसाठी, कारण आता पट्टा काय लय लांब राहिला नाही, पुढं स्टेज दिसायला लागले. खच्चून एक 100-200 मीटरवर पट्टा राहिलेला. तर आता बंडाभाऊंची गाडी गेली बघा पुढं, 2ला पडली गाडी. तर आता 1ला पडते का बघूया. बाशिंग बोरा सकट चांगला पळालता आणि चिमण्या पण चांगला पळालता. तर हे आता गजा आणि सोन्या चालूच आहे बघा, गालवाड सोन्याचा प्रयत्न. आणि इथे संभादांचा पण प्रयत्न चालू होतात RXच्या आणि सायलेंट वशाच्या गाडीमध्ये. इथं आता रावदादांचा पण प्रयत्न चालू आहेत बघा.
तर मित्रांनो, कमिटीने काही निकाल दिला नाही आहे, त्यामुळे कुठल्याही ग्रुपवर काही निकाल टाकूच नका. एकला आता आहे असं फक्त ब्रेकफेलची गाडी आहे, दोनला बाशिंग बोरेची गाडी आहे आणि तीनला आता सायलेंट वशा आणि RX बाजीची गाडी आहे. फक्त आता निकाल अजून काही फायनल झाला नाही आहे, त्यामुळे हे नुसतं फक्त प्रत्यक्षदर्शी आहे, हे काही फायनल निकाल नाही, निकालच झाला नाही अजून. अजून निकाल कळायचा आहे आणि कुठल्याही ग्रुपवर काय टाकू नका, कारण रविवारी ड्रोन ते सगळं चेक करून कमिटी निर्णय देणार आहे असं कमिटीने जाहीर केलंय. त्यामुळे बक्षीस वाटप हे रविवारीच होणार आहे, त्याची पण नोंद घ्या. आता तांबडा हरण्या आणि सराटी चिमण्या गेलीत, त्याच्या मागं आता गजा गेला, शिरूर गजा आणि घालवाड सोन्या.